बघ डोकं. अयो, मासा जिंदा व्हायला का काय? मस्त तळायचं.
हाय न्यू,
हाय,
काय करते?
रवा चाळते.
रवा तळती का? काय काय करणार आहे आज?
स्पेशल आहे
काय स्पेशल आहे?
फिश
फिश. फिश काय करणार?
फ्राय.
Fish fry.
रवा लागतो यासाठी, पण बारीक बारीक काळा झाला म्हणून मला चाळून घेते
कसल्या आळ्या झाल्या तवा?
बारीक बारीक. इकडे जरा नाही,
किती लागणार तुला रवा?
थोडंसंच लागणार मला, जास्त नाही लागणार.
ते पॉकेटमध्ये होते ना ग, म्हणून
हानूला भेटला रवा आहे तो
आपण नाही भरला याच्यात किराणामध्ये,
किराणामध्ये भरला आहे,
मग तो घे की.
पण हा असं पण वाया चालला म्हणलं याला तर लागतं, कितीच लागणार, थोडंसं लागणार, बाकीचं टाकून देते वरती.
ठीक आहे, तुझी इच्छा.
ते टाकून देऊ आता. आळे आहेत त्याच्यात बारीक बारीक, त्यामुळे मी अनुला चारत नाही.
आळ्या नाही, ते किडे आहेत छोटे छोटे, मग ते याने होतात काही काही याच्यात होते ता हम्म ते तांदळात होते तसेच.
हा तेच किडे, ब्लॅक ब्लॅक किडे. काय असेल ते
हम्म दाखव
धुवून घेतले स्वच्छ.
कोणते मासे आहेत?
हम्म, वाम नाही काय काय बांगडा बांगडा
वाम आहे का ते? बांगडा आहे का? मला तर कळत नाही वाटत माशांमधलं.
गरम पाण्यात धुतले मी चांगले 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 चांगले.
नेहमी रवा पण घेतलाय मस्त, एवढं बस होईल एवढं माशांना.
बस त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं.
आणि आपले मासे मला खूप आवडतात मासे. तांदळाचं पीठ टाकायचं का?
थोडंसं
ते मिक्स कर.
थोडंसं नॉर्मल टाकायचं, मिक्स करायचं दोन्ही पण.
बरं झालं एवढं किती की दवा आपले
नाही नाही पुरत, जास्त जास्त नको लावू.
पुरण जास्ती नाही लावायला लागत ना ते.
हम्म, जास्त नको लावू, चांगलं नाही लागत मग ते. तसं पण मी ते वरचं वरचं काढून टाकतो फ्राय केलेले. I don't like, मी फक्त आतलं मांस मांस खातो.
थांबा जरा, मी आत्ता आल्या.
ओके, तोपर्यंत मासे बघतो मी किती आहेत.
मी आले.
तू काय तसं काय अमेरिकेलाच गेलती ना गणू मी आले.
त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आपल्याला. आता मसाला भरायला लागेल याच्यात.
कोणता मसाला
लाल तिखट आणि कांदा मसाला टाकू.
हा? कोणता आहे?
कोणता? तेच आहे ना मग, मिक्स आहे कांदा मसाला आणि लाल तिखट मिक्स आहे ते.
मिक्स आहे का? हे तिखट नको करू, असं थोडी करते मग ते तिखट ला तिखट लागते की मग ते
मग काय करतात मागच्या वेळेस कसे केलते
ते तिखट नव्हते झाले मला.
मग असेच केलते ते.
मला वाटलं त्याच्यात हे टाकलं होतं काय, फक्त हळद.
काय टाकलं होतं? फक्त हळद थोडं टाकतात त्याच्यात. आपला हा फिश फिश फ्राय मसाला,
अगो कोणता मसाला घेतला?
fish fry, fish curry.
Suhana fish fry, fish curry
त्याला फिश फ्राय म्हणलं पण त्यांनी फिश करी दिलं मला, मी पण एवढं बघितलं नाही.
चालतो कोणता पण. तूच गेली ती मसाला आणायला.
चलता ये. आणि आपलं हे अद्रक लसूणची पेस्ट
पेस्ट सगळी टाकली.
थोडीशीच टाकायची. नंतर आला आपला फेवरेट गोष्ट, ते म्हणजे निंबू.
लिंबू, लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
मला वाटलं ते गाणं म्हणता काय की निंबू मला मारील ग लिंबू मला मारील,
ते काय नाही आवडत मला.
नाही का? आता आपण हे सगळं मिक्स करू. हा,
ओके, मिक्स करायचं. मसाला कमी पडला वाटतं. नाही बरोबर आहे.
तो फुटलेला मसाला कुठे ठेवला हो मी?
ठीक आहे, लय मसाला नको टाकू ऐक.
हळद राहिली की मीठ राहिलं, हळद राहिली.
हम्म
तुम्ही काही सांगता का नाही मला?
आचारी तू आहे का मी?
आता तुम्ही आचारी आहे, तुम्ही सगळं स्वयंपाक शिकवलाय ना मला.
मी आचारी आहे का? मी ते सरला तुला शिकवता शिकवता तुला शिकवणं म्हणजे काय येड्याचं काम आहे.
मिठाचा डबा लयच लांब आहे, ते तिकडं आहे.
देऊ मी? अरे या सो ना मी थांब, मी देतो तुला. हे घे मिठाचा डब्बा. ते आणू गाडवे.
आई म्हणते ना,
हम्म ती यायच्या आधी पटापटा घे आपलं काम करून. ती पागल मुलगी ती. ही काय करते मांजर?
मी ते हे केलं ना,
माशाची पिशवी घेऊन चालली ना.
धुवून ठेवलंय ना मी तिथं, त्यामुळे ते घेऊन चालले तिला. झाला, मी हात धुवून येते.
हम्म कशाला धुते आत? आता ते घाण होणारच आहे ना.
ओके,
आता चूल पेटवायची ना,
पेटलेली आहे.
तर फुकायचंय का? ओके. तेरे रश्के कमर तूने पहली नजर, हर नजर से मिलाई मजा.
आता आपण फ्राय करू,
ट्राय करू.
फ्राय करू म्हणजे तुम्हाला काय कमी ऐकू यायला लागलं काय?
तुझ्या आवाजाने माझे कान बधीर झालेत नुसते.
चला आता मी ना एक पीसला हे करून घेते
काय करते
असं,
हे? काय असतं तुम्ही असं का करते?
त्याच्यामध्ये मसाला जातो ना व्यवस्थित,
मग त्या बाईकडून करून घ्यायचे ना, त्या माशावाल्या बाईकडून
त्याने करून देतो.
असं कट कट करून घ्यायचे ना.
म्हणजे याच्यामध्ये ना मसाला जातो चांगला, म्हणजे खायला टेस्टी लागतात ते.
ओ असं असतं काय? कळलं कळलं, I know I know.
हो, हे काय पडलं?
शाल पडते.
मी गरम पाण्याने धुतले चांगले आणि परत तीन पाण्याने धुतले, म्हणजे चार पाण्याने धुतले माशा मी.
हा का? धुतले चांगले, साफ केलेले आणि चांगले असते.
समजलं तुला?
मी आधी आहे ना हे करून घेते, मागची साईड तळते मग पुढची साईड तळते.
काय असं कसं?
म्हणजे हे डोकं आहे ना ते नंतर तळते.
हा डोक्यानंतरच तळ. डोकं तळता तळता तुझं डोकं खराब होऊन जाईल. <laughs>
हा जाड मासा नाही खाणार आहे.
मला पण झाडच आवडतो का नेऊ?
नाही, तुम्ही पातळ पातळ खायचे बाबा, मी जाड खाणार. हा
झाले का आपण सगळे?
फक्त हेच कापायचं होतं आपल्याला.
ठीक आहे.
तो मसाला मी दिला का चुलीत टाकून?
कोणता?
तो इथं होता तो.
तू मला बाबा मला सांगून करते का रे तू?
अरे मी इकडं फुकायला लागले तरी म्हणून चुलीत जाळ का नाही लागला.
तेरे रश्के कमर तूने पहिली नजर.
पुढे या.
पुढे येऊ?
आता मी त्याच्यावर कढीपत्ता टाकणार
ओके डार्लिंग, देखते अभी. उडन की माझ्या अंगावर.
आणि मग मस्त हे करणार, मस्त असं फ्राय कर,
असं लावून घ्यायचं ना?
असं मस्त लावायचं आणि असं मस्त तळायचं. मसाला असा दाबून दाबून लावायचा त्याच्या आतमध्ये.
हो का? असं असतं का? ठीक आहे ठीक आहे, समजलं मला आता. पुढच्या वेळेस मी करेल मग. एक एकच टाकायचा होता मग.
का दोन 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 टाकू का मग?
मग तेल त्या हा दोन दोन टाक चांगले बाय,
चांगले भाजते,
चांगले चांगले म्हणजे चांगले भात
चांगलेच भाजते ना मी.
करपल्यावर नेऊ. लेवे ठेवले करपते का
करपत नाही, करपत्यालाच ना लय वेळ ठेवल्यावर. हे कुठे गेलं?
काय?
आलेच मी, हात धुते जरा, नाही तर हात नाही धुतूनच लावते.
मस्त तिने टाकले आता फ्राय करायला वा, किती मस्त वाटतं. फ्राय झालं तर अजून भारी वाटेल खायला. Wow, it's amazing.
न्यू सारखा स्वयंपाक तर कोण करू शकत नाही ना का न्यू? न्यू डॉन आहे,
असं तुम्हाला वाटतं.
Queen of making food. English जमत नाही आपल्याला जास्त तसं. काय होतं असं झाकण ठेवलं?
सीझन ना तो चांगला,
शिजवायचं थोडी, आपल्याला तळायचं आहे ना.
पण मग कच्चा राह कच्चा राहतो ना.
ओके
तोपर्यंत मी दुसरे मासे भरून ठेवते.
भरा, मी आहे बघायला.
युट्यूबला चांगले चांगले कमेंट येतात बाबा मला.
हा ना, न्यू सुगरण आहे असं येतात ना कमेंट,
हम्म. हम्म.
असं येते काय होते.
असा कमेंट करणारे चांगले. काही काही लोक वाईट कमेंट करतात,
काही काही लोकांचं काय मनावर घ्यायचंय, लोक नावं ठेवायला असतात काही काही. जे आपलं प्रेम करतात त्यांचं फक्त ऐकायचं आपण.
मग त्यांनाच रिप्लाय देतो आपण. दरवेळेस एक ताई ती मला म्हणते नेऊ सुगरण आहे, चांगला स्वयंपाक बनवते. Thank you त्यांच्यासाठी.
काय नाव आहे त्यांचं तुला आठवतंय का?
नाव नाही आठवत, नाव नाही त्यांचं, फक्त हे काय बोलतात त्याला, I D आहे यूट्यूबला, नाव नाही दिसलं मला.
लक्षात नाही ना.
तू कढीपत्ता का टाकला असेल?
हम्म
कढीपत्ता का टाकला असेल?
वास यायला
कारण कढीपत्त्यांनी टेस्ट छान येते,
टेस्ट ती
छान टेस्ट येते.
मस्त वाटायला लागला का मासा. मला आत्ताच खाऊशी वाटायला लागला. अजून
आता याला हे कापून घेतो.
अजून तुला एवढे मासे तळायचेत. हे पण बघा नेऊ कसं कापते ते.
हे डोकं आहे ना, हे व्यवस्थित कापता येत नाही हो, कारण याला हे समोर हे असतं ना, हे त्यांचे पंख काय बोलतात त्याला,
आपण डोकं खातच नाही, आपला माहीतच नाही.
मला पण नाही बिचाराचे पूर्ण पार गे तुकडे पडले आणि जिंदावाले.
ते काढ ना कडनी तिकडचं.
हे का
हां काढ ते.
नाही निघत ते, पूर्ण मासा चिरतो मग.
तसे खाताने कोण खाते ते?
काढूनच खातो ना ते.
मी मम्मीच खाते बाबा डोकं बघतो.
मला असं वाटतं हे जास्त झालं मसाला, मसाला जास्त झाला वाटतं.
हम्म? तुला डोकं नाही आवडत नाही? तुला माझं डोकं खायची सवय आहे ना, तुला डोकं कसं आवडत? माझं डोकं खाऊन खाऊन दमली आणि डोकं नाही आवडत. काय तोंड करती.
माझी पाटण दुखती ओले. आवाज आला
मावशीने उघडला संधार.
पक्कड पक्कड पक्कड. मी फ्राय केला ना
वाव, मस्त
तरच मला आवडतो हे मासा, नाही तर नाही आवडत.
दोन्ही साईडने आपले फ्राय झालेत मस्त. ना नेऊ बघ किती भारी फ्राय झाले.
दुसरा ठेवू आपण टाकू.
तेल टाका बघ अजून.
टाकते ना. मसाले घाण उडतो बाबा अंगावर.
होय, मग लांबच थांबतो बाबा मी.
हम्म.
मग आधी सांगायचं ना मग मला.
त्यामुळे मी लांब लांब झालं नाही फ्राय मस्त.
हम्म
हे करून बघू का हो जरा, उघडून बघू का मासा हा
काय बघ ते
शिजला नाही तर मग थोडंसं फ्राय करून ठेवायला.
झाले का नाही फ्राय?
अयो शिजलं मस्त भारी आहे बघा.
हम्म.
परत झाकून त्या
<laughs> काळाय नको हा ना, नेऊन खाऊन बघितलं.
नाही बाबा, एवढे हावरे नाही
<laughs> एखाद्या वेळेस मी खाईन हा ना. पण
मी नाही. आता आपण मस्त जेवू, मस्त मासा खाऊ,
आणि
झोपू.
भांडी घासा गप.
हा ना, जेवायचं, भांडे घासायचे आणि झोपायचं. सकाळी उठायचं, परत जेवण बनवायचं, जेवायचं, भांडे घासायचे, कपडे धुवायचे
तुला तेच काम आहे.
आणि परत झोपायचं.
तर नेऊचे आता मासे तळून झालेले आहेत. थोडेसे डोकं तिने हे केले हा ना, थोडेसे राहिलेत, थोडेसे झालेत.
डोकं ठेवू थोडेसे झाले ते तुम्हाला दाखवू आपले.
कसे केलेत मासे फ्राय, आज मज्जाच येणार आहे बाबा मासे खायला.
मस्त कडक कडक तळलेत ते.
हा ना, मस्त वाटतं का न्यू? कधी खाता असं झालं मला.
खाऊ
खाती
खाईन मी सगळी.
सगळे खाशील एवढे?
नाही, एकच खाईन मी. तर गाईस तुम्हाला कसे वाटले मासे फ्राय कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हो का ग?
चलो बाय बाय.
Bye bye. लगेच घाई झाली तुला.
हे होतंय
हे फ्राय होते ते अजून मस्तच केलेत नेऊन फ्राय, तुम्ही बघू शकता. नक्की घरी ट्राय करून बघा तुमच्या. एवढे मासे, एवढे मासे बघून तर माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं आता मस्त.
माझ्या पद्धतीची रेसिपी आहे ही. सगळ्यांची आपापली वेगवेगळी पद्धत असते बनवायची, आहे का नाही हो?
सगळ्यांच्या हातातली वेगवेगळी पद्धत आहे, नेऊची वेगळी. आणि नेऊ नेऊचं टॅलेंटच वेगळं आहे, जगाच्या वेगळीच आहे नेऊ. एकदम मस्त टॅलेंट आहे नेऊचं. काय का नेऊ?
अंडा बिर्याणी पण आपल्या वेगळ्या स्टाईलने बनवली आपण.
हो का?
चांगल्या कमेंट आल्या सगळ्यांच्या, वाचले तसं comment.
Thank you,
Thank you सगळ्यांसाठी.
welcome dear. <laughs> पाऊस पडायला लागला न्यूवर, पाऊस पडायला लागला. <laughs> Bye new, bye bye.
Bye bye.
एकदा मासे बघून जाऊ, मासे बनवणारीला पण बघून जाऊ. Bye bye.